रामकृष्ण हरी विठ्ठल केशव. सर्वांचा हा मोठा प्रॉब्लेम आहे की स्त्रियांचा, त्यातल्या त्यात पुरुषांचा कमी, परंतु जवळजवळ 90% स्त्रियांचा हा प्रॉब्लेम आहे. सर, आमचे विंचरताना केसाचे असे पुंजकेच्या पुंजके येतात आणि दररोज असे केस आमचे असंख्य केस दररोज गळतात आणि केसाला अशा फुट्या फुटल्या ते केस तर वाढतच नाहीत, केस आमचे गळतात. तर यासाठी आम्ही भरपूर उपाय केले, परंतु हे केस आमचे गळू नयेत यासाठी काय करावं, हा अनेक माता भगिनींचा.